नमस्कार, Vaishnavi's Food Hubमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. चला तर मग आज बघूया कच्च्या पपईपासून tutifruti घरच्या घरी कशी बनवायची. त्यासाठी एक मीडियम आकाराची कच्ची पपई घेतली आहे आणि तिला टुटी फ्रुटीच्या शेपमध्ये कट करून घ्यायची. जास्त जाड पण नका आणि जास्त बारीक पण नका राहू देऊ, दाखवली त्याप्रमाणे कट करून घ्या. नंतर पाणी उकळलं की त्यामध्ये आपल्याला ते आपण कट केलेले तुकडे टाकायचे आणि 10 ते 15 मिनटं त्यांना चांगलं उकडू द्या. तोवर एका साईडला साखरेचा पाक करायला घ्यायचा. त्यासाठी मी 2 वाट्या साखर आणि 1.5 वाटी पाणी असा साखरेचा पाक करून घेते. इकडे बघू शकतात आपली पपईसुद्धा चांगली उकडली आहे. नंतर आपण साखरेच्या पाकामध्ये फूड कलर ॲड करायचा. इथं दिसायला जरी हा लाल दिसत असला तरी हा फूड कलर पिंक आहे आणि त्याला चांगलं एकजीव करून थोडं गार होऊ द्यायचं आणि गार झाल्यावर त्यावर झाकण ठेवून 5 ते 6 तास किंवा 7 ते 8 तास त्याच्यात चांगले ते तुकडे टाकून मुरवू द्यायचं. नंतर तुम्ही बघू शकता त्यांना छान कलरही आलेला आहे. नंतर ते सगळे तुकडे घेऊन मी ताटांमध्ये पसरवले आणि 2 दिवस फॅनखाली सुकवून घ्यायचे आणि हवाबंद डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये स्टोअर करा. याच्यात तुम्ही तुम्हाला आवडेल तो कलर मिक्स करून tutifruti घरच्या घरी तयार करू शकता. अशाच रेसिपीजसाठी Vaishnavi's Food Hubला सबस्क्राईब करा.